शर्यती वेडा चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहे सचिन शेठ घरत यांच्या दावणीला. यांच्या दावणीला तुम्हाला दोन गाय दिसत असेल. या दोन्ही गाया आता तिसरा महिना चालू आहे. हे लवकरच 9व्या महिन्यात छोट्या लक्षाची पैदास निर्माण होतील याच्यामध्ये. आणि तसंच अजून एक छोट्या लक्षाची पैदास झालेली आहे ह्या गायीपासून, तो तुम्हाला दाखवतो. या बघा मित्रांनो, छोट्या लक्षाची पैदास आहे ही. हा फक्त 4 महिन्याचाच आहे, लांब लचक असा आहे. हा छोट्या लक्षाची पैदास आहे. आणि तुम्ही याच्यानंतर ज्यांच्या दावणीला दुसरा बैल बघू शकता तो म्हणजे थार. हा बघा, हा थार आहे. थार असा खूप मजबूत झाला आहे शरीरयष्टीने, खूप दणकट झाला आहे, बघू शकता. हा बघा थार, खूप चांगली हाईट आहे त्याची आणि खूप मजबूत शरीर बांधा आहे त्याचा. आणि त्याच्यानंतर दुसरा तुम्ही बघू शकता बैल, खूप फेमस आहे. हे बघा उडान, हा उडान आहे. सचिन शेट घरत यांची नवीन खरेदी जी केली होती उडान, तो या दावणीला आहे. हे बघा, हे बघा कशा प्रकारे मस्ती करतोय बघा थार. थार थार. आणि हा बघा उडान, हा उडान आहे. सर तिकडं. हा चिकणे आहे. हा नेहमी तुम्ही घाटात बघत असाल पालतानी, खूप चांगला स्पीड याला पण, आणि नेहमी गट पास होतो, फायनलला पात्र होतो ह्यो. हा चिकणे आहे. आणि ज्या बैलाची आपण वाट बघतो, ज्या बैलाचा अखंड महाराष्ट्रामध्ये नाव आहे, तो म्हणजे लक्षा, छोटा लक्षा. शर्यतीमध्ये सर्वात इद्रा बैल असेल तर तो हा आहे छोटा लक्षा. मोठा लक्षा आणि छोटा लक्षा ही नामांकित जोडी पालाची. या जोडीला कुठल्याही कोणाचा तोड नव्हता. हा बघा, हा छोटा लक्ष आहे, याचीच पैदास ही मगाशी तुम्हाला दाखवली. खूप इद्रा बैल आहे छोटा लक्ष. हा बघा, छोटाला अशा प्रकारे सचिन शेठ घरत यांच्या दावणीला छोटा लक्षा, चिकण्या, उडान, थार प्लस लक्षाची पैदास ती 4 महिन्याची आहे, ती तुम्हाला दाखवली मी. प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.